निगुडे गावातून नेहमीच ओव्हरलोड वाहतूक होत असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून होतोय. या बाबतीत नेहमीच ग्रामस्थांकडून तक्रारीही केल्या गेल्या. सकाळीच खडी वाहतूक करणाऱ्या डंपरची चाकं रस्त्यात रुतली होती, त्यामुळे रस्ताही खचला आणि वाहतूक खोळंबली होती. या रस्त्याचं काम मे महिन्याच्या अखेरीस करण्यात आलं होतं, त्यामुळे या कामाबाबतही ग्रामस्थांकडून शंका उपस्थित करण्यात येते. एसटी वाहतूक बंद झाल्यास विद्यार्थ्यांचे हाल होणार आहे. दरम्यान ओव्हरलोड वाहतुकीसंदर्भात अनेकदा ग्रामस्थांनी संबंधित विभागाकडे तक्रारी केल्या होत्या. डंपर अडकल्यामुळे पुन्हा एकदा हा प्रश्न ऐरणीवर आलाय. आजही याबाबत ग्रामस्थांनी प्रशासनावर नाराजी व्यक्त करत आक्रमक पवित्रा घेतलाय. त्यामुळे संबंधित विभागानं याकडे गांभीर्यानं पाहावं आणि कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होते.
गेली 2 वर्ष झाली सातत्याने या ठिकाणी सावंतवाडी तहसीलदार यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करतो, गावचा प्रथम नागरिक माजी सरपंच असल्यापासून, परंतु हा रस्ता गेली 4-5 वर्ष 4-5 कोटी रुपये खर्च करूनही या रस्त्याला जर असे ओव्हरलोड वाहतूक होत असेल आणि तहसीलदार या ठिकाणी उपप्रादेशिक परिवहन RTO यांचे जर लागेबांधे असतील आणि या ठिकाणी आज या मुलांच्या शाळेतील विद्यार्थ्यांचे या ठिकाणी दररोज गैरसोय होते. या तिन्ही सोनुर्लीतील तीनही क्रशर कंपनी आहेत या अनधिकृत चालू आहेत आणि याला पूर्णपणे जिल्हा खनिकर्म अधिकारी सावंतवाडी तहसीलदार यांचा पूर्णपणे हाड आहे. आणि आज या ठिकाणी गावातल्या मुलांना या ठिकाणी याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. मागे अशी घटना घडून एक बकरीचा मृत्यू झालेला, त्यावेळी आम्ही समजलेला. आज ST पूर्णपणे या ठिकाणी खोळंबलेले, दररोज या मुलांचा या ओव्हरलोड वाहतुकीमुळे त्रास होतो. जर जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यावर जर गंभीर दखल घेऊन याच्यावर कारवाई नाही केली तर आम्ही रस्त्यावर उतरणार असा इशारा मी या माध्यमातून देत आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube channel.